पुणे जिल्ह्यातील थेऊर येथे गेल्या 50 वर्षापासून वास्तव्यास असलेल्या भिल्ल समाजाला अखेर जातीचे दाखले मिळाले. अनेक वर्षांपासून जातीच्या दाखल्यांसाठी संघर्ष करणाऱ्या या समाजाला आता स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच हे दाखले उपलब्ध करून देण्यात आले. यामुळे त्यांचे जीवनमान उंचवण्यास मदत देखील होणार आहे. थेऊरमध्ये मासेमारी आणि ढोल पथकाचा व्यवसाय करणारा हा समाज गेल्या अनेक वर्षांपासून दाखल्यांसाठी झगडत होता. अखेर ग्रामपंचायत सदस्य युवराज हिरामन काकडे आणि माजी सदस्य विनोद माळी यांच्या अथक प्रयत्नांतून तसेच आमदार ज्ञानेश्वर कटके यांच्या सहकार्याने 100 भिल्ल कुटुंबांना हे जातीचे दाखले मिळालेत. हवेलीच्या तहसीलदार तृप्ती कोलते पाटील आणि उपविभागीय अधिकारी यशवंत माने यांच्या प्रमुख उपस्थितीत या दाखल्यांचं वाटप करण्यात आले. यावेळी नायगाव येथील 100 भिल्ल कुटुंबांनाही जातीचे दाखले देण्यात आले. यामुळे या समाजातील येणाऱ्या पिढ्यांना चांगले प्रकारचे शिक्षण मिळेल आणि त्यांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्यास मदत देखील होणार आहे.